नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
ढोणेवाडी तलाव परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. ढोणेवाडी येथे नव्याने निर्माण केलेल्या भव्य दिव्य तलावाच्या सुशोभीकरणासाठी ग्रामपंचायत अध्यक्ष सौ गीतांजली विजय माने यांच्या प्रमुख उपस्थितीत सहकाररत्न उत्तम पाटील यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. निसर्गाचा समतोल राखण्याबरोबरच तलाव व गावच्या सौंदर्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेतून या ठिकाणी जवळपास 101 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. त्यामुळे या तलावाला एक चांगले नैसर्गिक सौंदर्य प्राप्त होणार आहे. त्यामुळे वृक्ष लागवडीने गावच्या सौंदर्यात मोठी भर पडली आहे. गेल्या शेकडो वर्षापासून प्रलंबित असलेल्या तलाव कामाला आपण जोर धरून शासकीय फंड नसतानाही लाखो रुपये खर्च करून या तलाव निर्मितीचं काम पूर्णत्वाकडे नेलं आणि गावचे पूर्वगत वैभव वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असल्याचं मत ग्रामपंचायत अध्यक्ष गीतांजली माने वहिनी यांनी मांडले. तर ग्रामपंचायत अध्यक्षा सौ गीतांजली माने वहिनी यांच्या अथक परिश्रमाच्या जोरावरच आज तलावाची भव्य दिव्य तलावाची निर्मिती झाली असून अशा कर्तव्यदक्ष महिलेला आपण ग्रामपंचायत अध्यक्ष म्हणून निवडण्याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचंही मत प्रतिपादन सहकाररत्न उत्तम पाटील यांनी केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बाबासो खोत, शिवाजी नागराळे, दादासो सुतार, संपदा जाधव, कस्तुरी दुगाणे, तायप्पा बारवाडे, तानाजी जाधव, विजय माने, उत्तम माने, खानू दुगाणे, मलगोंडा सदलगे, गंगाराम घाटगे, धनपाल नाडगे, गंगाराम दुगाणे, सुशांत मेकळके, संजय खोत, सुनील खोत, मनोज मनग्यानी, म्हाळू बारवाडे, कुशाप्पा मेकळके, शिवानंद सादळकर, मुबारक जमादार, सीता बारवाडे दुगाणे, संदीप संगपाळ, अनिल कांबळे, पप्पू हिरेकुडे, चिंचा कांबळे, प्रवीण कांबळे, सुरेश कांबळे, अस्लम जमादार, सुरेश माळी, महिपती खोत, अनिल जाधव, बिरू दुगाणे, महादेव दुगाणे, नागाप्पा गावडे, कुलदीप खोत, रोहिदास जाधव, अन्य मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.